तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, अनामिक भीती वाटते, अस्थिर मन शांत होत नाही, कळकळीने स्वामींना हाक मारा, ही प्रार्थना करा. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. संकटकाळात निराश उदास न होता मनोभावे स्वामींची या प्रार्थनेतून आर्तसाद घाला. अशक्य हे शक्य करतील स्वामी, हा भाव मनात कायम ठेवा. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री Swami समर्थ मानले जातात. आजही अनेकांना Swami समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्य हे शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. श्री Swami समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतींद्रिय स्मृतिगामी म्हणजे स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणार साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. अनेकदा मन अशांत अस्थिर असते. अनामिक भीती मनात दाटून येत असते. काय करावे काहीच सुचत नाही. अशा वेळी श्री Swami समर्थ महाराजांना आवर्जून हाक मारा आणि एक प्रार्थना अवश्य करा. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री Swami समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. परंतु रोजच्या धकाधकीच्या जीवनात बरे वाईट अनुभव येत असतात. मात्र काही वेळेस अशा काही घटना घडतात तेव्हा मन उद्विग्न होते, बेचैन व्हायला होते. अनेक दिवस अशाच अशांत मानसिकतेत जास्त असतात. आपण यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतो, चाचपडत असतो, परंतु केवळ अंधारच डोळ्यासमोर दिसत असतो. सगळे दिवस सारखे नसतात. सुखदुःखाचा सिसेमिरा सुरूच राहतो. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात. त्या संकटकाळात न डगमगता एक प्रार्थना करावी. स्वामी नक्कीच बळ देतील. मानसिक शांतता लाभत नाही, प्रयत्न करूनही मेहनतीचे फळ मिळत नाही. अशावेळी मनाची घालमेल अधिक वाढते. अनेकदा संकटे येत असतात. संकटाला सामोरं जाण्याची ताकद देवाकडे मागावी.
अशा वेळेस एक प्रार्थना अवश्य करावी. रोजच्या उपासनेत समाविष्ट करावी. केवळ शब्द नाही, तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणावी. असे केल्यास मन स्थिर, शांत होण्यास मदत मिळू शकेल. विचारचक्र शमू शकेल. पूर्ण समर्पण भाव जागृत होऊ शकेल. स्वामींना प्रार्थनापूर्वक विनंती करा की स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवा. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामींवर निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामीसेवा करत राहा. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात असे म्हटले जाते. कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून असतात. आपले कार्य त्यांना समर्पित करावे. संकटकाळात निराश, उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्तसाद घाला. स्वामी निश्चित मदत करतील. अन अशक्यही शक्य असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.